ग्रामपंचायती अंतर्गत वार्षिक उत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा दिव्यांग बांधवांना वाटप करण्यात येत असतो. त्या अंतर्गत पनवेल तालुक्यातील वहाळ ग्रामपंचायतच्या वतीने दिव्यांग कल्याण निधीचे वाटप शनिवारी रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. उलवे नोड येथे रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल येथे तेरा दिव्यांग बांधवांना मान्यवरांच्या उपस्थितीत धनादेश सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, कोळी समाजाचे नेते तथा तंटामुक्तीचे अध्यक्ष उत्तम कोळी, भाजपचे नेते अंकुश ठाकूर, सुधीर ठाकूर, हेमंत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
वहाळ ग्रामपंचायतीमार्फत आज दिव्यांग कल्याण निधीमधून प्रत्येकी पाच टक्के जो असतो त्याच्याबद्दल प्रत्येकी वीस हजार रुपयाप्रमाणे त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि त्याचं वाटप चेकचं आज इथं माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपले सरपंच तिथले आणि मार्केटचे बाजार समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील आणि त्याच्याबरोबर त्यांचे इतर सहकारी उत्तम कोळी, त्याचबरोबरीनं अंकुश ठाकूर, या गावातील साधारणतः गव्हाण आपल्या वहाळ बामर्डीमधील सर्व उपस्थित मान्यवर, आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन वाय टी देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज जवळजवळ बारा लोकांना आपण इथे हे चेक देत आहोत, दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं दिव्यांगांकरता हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी त्यांना फार मोठं स्थान दिलेलं आहे. महाराष्ट्रातसुद्धा त्याच्या दृष्टीनं या बाबतीत अतिशय लक्ष दिलं जात आहे आणि त्या दृष्टीनं हे अत्यावश्यक समाजाचं काम आहे, सामाजिक काम आहे. राजेंद्र पाटलांनी त्याचे नेतृत्व घेऊन हे काम केलं, त्यांना धन्यवाद. आणि आपणसुद्धा या निधीचा आपल्या घराकरता, कुटुंबाकरता चांगला वापर कराल अशी अपेक्षा आहे. सर्वांना तुम्हाला धन्यवाद देतो.